विशाल वराळे पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शहराध्यक्ष म्हणून काम करतो. गेल्या 4 ते 5 महिन्यापासून आम्ही शिक्षण विभागासोबत पत्रव्यवहार करून शिक्षणाधिकारी मॅडमच्या असं निदर्शनास आणून देतोय की जिल्ह्यातल्या अनेक शाळा या बेकायदेशीर आहे, बोगस आहे, अनधिकृत स्थलांतरित आहे व RTEचा निकष पूर्ण पात्र करत नाही, हे आम्ही मॅडमच्या निदर्शनास आणून देतोय. परंतु मॅडम हा 4 महिन्यापासून वेळ काढूपणा करताय, त्याच्यावरती कुठलीही कारवाई करत नाही. उगं कारवाई करायची म्हणून 2 अधिकाऱ्यांना नियुक्त करून त्यांनी आम्हाला काही शाळेंचा अहवाल दिला आहे. त्या अहवालामध्ये स्पष्टपणे त्यांनीच नमूद केलं आहे की शाळेची मान्यता रद्द होते, शाळा या बेकायदेशीर आहे, त्यांची मान्यता रद्द होते, अनधिकृत स्थलांतरित आहे, RTEचे निकष पूर्ण करत नाही, वर्ग खोल्या लहान आहे, बाथरूम नाही, रॅम्प नाही. याच अहवाला धरून आम्ही मॅडमला सदरील शाळेंच्या मान्यता रद्द करा म्हणून मागणी करतोय, परंतु या शाळेवरती कुठल्याही प्रकारची कारवाई मॅडम करत नाही, म्हणून आज आम्हाला इथं आमरण उपोषण करावं लागत आहे. या आमरण उपोषणाला वेळी मी स्पष्टपणे शिक्षण विभागावरती आरोप करतोय की हे संस्था चालकांसोबत आर्थिक तडजोड करता व त्यांचाच आशीर्वाद संस्था चालकाला आहे, म्हणून या अनधिकृत शाळांची रीघ लागलेली आहे जिल्ह्यात, असा माझा स्पष्ट आरोप.
अशा किती शाळा आहे म्हणजे?
अशा अनेक शाळा आहेत. मी तर म्हणतो जिल्ह्यातल्या 80% शाळा या अनधिकृत आहेत आणि हे सगळं काम शिक्षणाधिकारी कार्यालयाचं आहे, ते काम आम्हाला करावं लागतंय. ही शोकांतिका वाटते मला.
हे जरा नाही झालं तर पुढे काय याची दिशा राहील तुमची?
आता मला तर कारवाईची अपेक्षा आहे. मला अनेक अधिकाऱ्यांचे फोन येत आहे की आम्ही कारवाई करू, परंतु कारवाई जर झाली नाही तर याच्यापुढे हे आंदोलन आम्ही एकदम तीव्र करू आणि याच्यात कुठले कुठले अधिकारी जे आर्थिक तडजोड करताय तेही पुरावे आमच्याकडे आहे, आम्ही त्यांचे नाव उघडकीस करू.
हे नाही झालं तर तुम्ही काही शिक्षण मंत्र्याकडे काही तक्रार करणार आहे काही?
आज आम्हाला इथं न्यायाची प्रतीक्षा आहे, कारवाईची प्रतीक्षा आहे. हे जर झालं नाही तर आम्ही राज्याचे मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री, तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच शिक्षण मंत्र्यांना घेराव घालून आम्ही न्याय मागू.
RTI अंतर्गत किती विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला नाही?
RTEचा प्रवेश हा शाळेत मिळत असतो 25%, काही शाळा देतात, काही नाही देत. आता ती लढाई तर आता ह्या वर्षी तर ती खूप वेगळ्या पद्धतीत चालू होती, परंतु RTE निकषाचा नियम काय असतो मी तुम्हाला ते सांगतो की शाळेमध्ये 18 बाय 22चे वर्ग पाहिजे, 120 विद्यार्थ्यांच्या मागे 4 बाथरूम पाहिजे, शाळेला रॅम्प पाहिजे, 5400 स्क्वेअर फूटचं ग्राउंड पाहिजे. अशा पद्धतीची कुठलीच भौतिक सुविधा शाळेकडे उपस्थित नाही.
पण शक्यतो RTE मध्ये ते विद्यार्थ्यांना प्रवेश देतच नाही, ॲडमिशन फुल झालं असं सांगतात परिस्थिती.
नाही, ते त्याची सगळी चौकशी शिक्षणाधिकाऱ्यांनी करावी. ते आमचं कामच नाही, तरी आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दाखवतो या गोष्टी.